जय श्री कृष्णा सर्वांना खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या श्लोकाचं तात्पर्य जाणून घेतलं त्याचं पुढील तात्पर्य आपण आज जाणून घेऊयात. तर चला आता तर चला आता आपण जाणून घेऊयात ज्या श्लोकाचं तात्पर्य मी तुम्हाला काल सांगितलं होतं त्याचं तात्पर्य तिथे संपलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचं तात्पर्य जाणून घेणार आहोत, जे की खूपच सुंदर आहे, खूपच महत्त्वपूर्ण आहे. आणि हो, तुम्ही मला कमेंट करून हे सांगायला अजिबात विसरू नका की तुम्ही भगवद्गीतेचं अध्ययन करायला सुरुवात केली की नाही. तर काल आपण एक मिनिट पेज बघा असे निघत नाहीत पटकन. या श्लोकाचं तात्पर्य मी तुम्हाला सांगितलं होतं जे की काल पूर्ण झालं. आज आपण या श्लोकाचं श्लोकाचा अर्थ जाणून घेणार आहोत. हे कृष्ण, माझा हा संशय आहे आणि हा पूर्णपणे दूर करण्याची मी तुम्हाला विनंती करतो. तुमच्या वाचून हा संशय दूर करणारा कोणीही मिळणार नाही. तर याचं तात्पर्य जाणून घेतल्यानंतर आपल्याला या श्लोकातला जो दडलेला अर्थ आहे तोही कळेल. तर ते तात्पर्य जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हीही लवकरात लवकर भगवद्गीतेचं अध्ययन करायला सुरुवात करा. तर चला आता आपण बघूयात की आपली मनू आणि आपली हरणी काय करते. हे बघा इथे मांजर कशी बसली होती आणि हे बघा इथे आहे आपली मनू. आणि आज आम्ही हरणीची जागा चेंज केली आहे. आणि हरणीला बघा इथे या गोट्याजवळ बांधले.
आणि सध्याचं बाहेरचं वातावरण बघा किती सुंदर आहे. आणि काल आम्ही आम्ही म्हणजे मम्मी पप्पांनी, मी काय बाहेरची कामं करत नाही, घरातलं कोणतंही काम मी करू शकते, पण बाहेरची शेतातली वगैरे कामे कामं काय मला येत नाहीत. तर त्यामुळे इथे बघा, ज्या इथे ज्वारीचा जो कडबा मी दाखवला होता तुम्हाला, मम्मी पप्पा ज्वारीचा कर कडबा गोळा करत होते, तो कडबा आज इथे असा मस्तपैकी रचून ठेवलाय. आणि आप्पा मुंबईहून आलेला मी तुम्हाला काल दाखवलं, आणि तो घरात असला ना की असाच कालवा असतो बघा. आणि बघा आज पहिल्यांदा मी भाकरी बनवली होती. याआधी काय मी भाकरी बनवली नाही, मला बाकीचा स्वयंपाक येतो सगळा, पण भाकरी मी आज पहिल्यांदा बनवली होती. आणि हे बघा याचा आकार एवढा असा म्हणजे मस्तपैकी गोल आलेला नाही आहे, पण मला जशी जमली तशी मी बनवली. आणि जसं आपण म्हणतो की भाकरी मऊ व्हायला पाहिजेत, तशी भाकरी अशी एकदम मस्त अशी मऊ पण झालेली नाही. पण जाऊ द्या, हळूहळू जर मी प्रयत्न केला आणखी तर मला आणखी मस्त येईल. ही बघा अशी भाकरी झाली. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा की मला भाकरी बनवायला जमली आहे की नाही. तर चला आता मी चाललेली आहे आमच्या शेतात. मी तुम्हाला याआधीही आमचं शेत दाखवलं होतं बघा. सध्या बाहेर ऊन आहे, पण तरीही मी शेतात जाते. तर मी शेतात का जाते आता हे तुम्हाला मी आमच्या शेतात पोहोचल्यानंतरच कळेल. आणि हा बघा इथे कसं कडबा आहे, हा गोळा करायचा राहिलाय. निम्मा अर्धा कडबा रचून झालाय, जो की मी तुम्हाला आत्ताच दाखवला. आणि सध्या असं कडक ऊन आहे बघा. आणि आता बघा हे पूर्ण रान कसं मोकळं दिसतंय. आणि माझ्यासोबत शेतात राधू पण येते. तर बघा आता मी आमच्या शेतात पोहोचली आहे.
आणि मी आत्ता शेतात यासाठी आले, हे बघण्यासाठी आली आहे की आमचे आंबे पिकलेत का नाही. हे आंब्याचं झाड मी तुम्हाला दाखवलं होतं, तेच मला बघायचं होतं की आमचे आंबे आता कसे पिकायला लागलेत काय. आणि आता सध्या आम्ही चेक करतोय की एखादा पिकलेला मस्तपैकी आंबा आहे का. आणि हे बघा, हे असे आंबे झालेत. आणखीन काय याला एवढा पिवळा असा कलर आलेला नाही आहे. आणखी एक आठवडा लागू शकतो आंबे पिकायला असं मला वाटते एक अंदाजे. तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही मला सांगा. आणि जी मिरच्याची रोपं आम्ही ते लावली होती त्याला मिरच्या आल्यात की नाही हे पण मला बघायचं होतं, कारण ही सगळी रोपं मी स्वतः घरी बनवली होती. आणि घराजवळ मी जी काय रोपं लावली होती ना ती सुकली आहेत बघा या उन्हामुळे. आणि असंही होतं कधी आपण की उन्हातही झाडांना पाणी देतो, त्यामुळे ही झाडं सुकू शकतात. तर हे तुम्ही सुद्धा होऊ देऊ नका. ऊन असताना झाडांना पाणी घालू नका. एकतर मस्तपैकी सावली पडली, दिवस मावळायला आला म्हणजे दिवस पूर्णही मावळायला नसायला लागतो. दिवस मावळल्यानंतर झाडांना पाणी घालायचं नसतं. तर बघा ही अशी झाडं झाली आहेत आणि काही झाडांना आता मस्तपैकी फुलं पण यायला लागली आहेत, पण आणखीन काही याला मिरच्या सुटल्या नाहीत. तर तेच मला बघायचं होतं की काय कशा आल्यात मिरच्या. आणि इथून पुढची रोपं इथं काय दिसत नाहीत. आणि हे बघा आता मला काय दिसलं, बटाटा. या आधी आम्ही म्हणजे इथे मिरच्या वगैरे लावण्याआधी याच ऊसात बटाटे लावली होती बघा. आणि बटाटे काढली आम्ही आणि हे चुकून हुकून राहिलेलं बटाटं डुकरांनी वर काढलं असेल किंवा कोल्ह्यांनी काढलं असेल, कारण आमच्या घराजवळ जे की ज्वारीचं शे- शेत मी तुम्हाला दाखवलं तिथे दोन चार दिवसापासून कोल्हे येत आहेत, जवळनं पाहायला मिळत आहेत आम्हाला. आणि हा बघा आमचा ऊस, आणि ऊस आमचा कसा आलेला आहे तोही तुम्ही मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि काय आहे की टिबक केलेलं आहे आम्ही ऊसाला, त्यामुळे ऊस एकदम बघा असा मस्तपैकी दिसतोय, एकदम हिरवागार दिसतोय आणि खूप छान फुटवा पण होतोय ऊसाचा. आणि असं म्हणतात की स्प्रिंक स्प्रिंकलर नाही सॉरी टिबक केल्याने ऊस खरंच खूप छान येतो आणि त्याला पाणी असं थेंब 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 मिळत राहिल्याने त्याची वाढही खूप छान होते आणि फुटवाही खूप छान होतो. आणि फरक बघू शकता तुम्ही ऊसांमधला की टिबक केल्याने ऊस कसा येतो, किती सुंदर येतो आणि कसं ताजा तवाल दिसतो. तर बघा तुम्ही, आता सध्या मी शेतातच आहे आणि आमचा हा ऊस तुम्ही बघा. आणि ऊस बघा सध्या असा आलेला आहे, खूप छान आहे. आणि तुम्हाला अंदाज कळावा की ऊस कसा आलाय म्हणून मी कॅमेरा माझ्याकडे केलाय. तर चला आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण जेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल त्यावेळेस जेव्हा मी माझा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला माझा व्हिडिओ सर्वात आधी बघायला मिळेल. ज्यांनी ज्यांनी आधी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद, त्यांच्यामुळे माझे वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्हीही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की मी माझ्या व्हिडिओमध्ये दुसरं आणखीन काही दाखवावं, तुम्हाला दुसरी आणखीन काही माहिती हवी असेल तर तेही तुम्ही मला सांगू शकता. तुमच्या सांगण्याचा काही मला राग येणार नाही. आणि सगळ्यांच्या कमेंट म्हणजे ज्यांनी ज्यांनी मला कमेंट्स केलेल्या आहेत त्या मी वाचते आणि मनापासून वाचते आणि जी कमेंट मला आवडते त्याचा मी रिप्लायसुद्धा देते आणि जी कमेंट आवडत नाही त्यांना मी काहीच मिळत नाही. तसं तर मला कधीच वाईट कमेंट आलेली नाही आजपर्यंत तरी, कारण मला माहिती आहे ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केले किंवा जे जे माझे व्हिडिओ बघतात ते खरंच खूप चांगले आहेत. त्यांच्यामुळे आज माझा प्रवास खूप आनंदात सुरू आहे.
तर चला मग आता भेटूयात माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला मला काही सांगायचं असेल किंवा काही विचारायचं असेल तर ते तुम्ही मला विचारू शकता. तर चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.